हं. हं, हं.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलोय आमच्या खालच्या घरी, म्हणजे आमच्या मूळ घरी, जिथे आमचा गणपती वगैरे असतो.
हं.
आता गणपतीला फक्त अ, काहीच दिवस बाकी आहेत, त्यामुळे आम्ही ठरवलं की घरात थोडं जरा साफसफाई वगैरे तशी रोज असतेच, पण अ, जरा आलोय, रविवार आहे, तर जरा साफसफाई काय दुरुस्ती वगैरे करायची ती करून घेऊया. म्हणून आम्ही ट्यूबलाईट सगळं झाडं लावायला वगैरे आणले. आणि हा आहे आमचा नवीन मेंबर, ज्याचं तुम्ही तुम्ही लिओला तर ओळखत असाल, ह्याचं नाव आहे रॉकी.
हं, हं. नाव हं, रॉकी.
हम्म.
ह्याला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे.
हं,
ह्याची आई वगैरे अ, कुठे रस्त्यावरती नव्हती, हा एकटाच होता, म्हणून त्याला आम्ही म्हटलं की त्याला घर पण मिळेल.
हं. हं, हं.
आणि तसंही आमच्याकडे प्रत्येक अ, प्राण्यांना आम्ही वेलकमच करतो.
हं.
तसा आहे हा आता नवीन रॉकी, हा पण आता आमच्या बरोबर असेल नेहमी.
हं.
हा आहे माझा काका अमोल चाचू.
हां, हां. नमस्कार.
हा. मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल तुम्ही याला,
ह्याला बघितलं असाल.
हो.
अं, वरच्या खा इथेच बघितलं असेल तुम्ही खालच्या घराचं सगळं काम करताना, रात्री अकरा वाजता मेहनत करताना खालच्या घरासाठी.
आणि हं. हं. हं, हं.
यांनी जो आपला मोठा मुंबईचा बिझनेस सोडून आले तो इकडे पुढे चालवण्यासाठी.
<laughs> चालवण्यासाठी.
हा,
हो.
त्यांना इकडे आवड आहे जरा.
ते आता हा
आम्हाला इथे आवड आहे जरा माडाला पाणी लावणे किंवा असं साफसफाई करणे आवडतं आम्हाला.
हा. आणि इथे आमचे लिओ पण आहेत.
हं. हं.
आणि हा आहे लिओचा नवीन भाऊ.
हं.
लिओ.
लिओचा आणि ह्याचा खूप चांगला पट्टा आहे हा.
हं.
लिओला आवडलाय हा खूप.
हं.
हो ना लिओ? बघा,
हं.
लिओला आवडलाय हा.
आता हे आम्ही हे नवीन झाड आणलेलं आहे. आता हे झाड आहे अ, पे पेरूचं.
हा, कसलं झाड आहे? <laughs>
सॉरी सॉरी हे आवळ्या आवळ्याचं झाड आहे.
<laughs> आवळ्याच्या झाडाला आवळ्याच्या झाडाला आमच्या पेरू लागणार
वाव, पेरूचं झाड.
पेरू लागणार आहे.
आहेत.
तर नवीन प्रकारचं आहे वाटतं.
नवीन प्रकारचं आहे.
हो.
हा,
म्हणजे सहा महिने आवळे लागणार आणि सहा महिने पेरू लागणार आहे.
<laughs>
तर चल Akshu, पुढे आता आम्हाला घर दाखव तुझं, म्हणजे तुझ्या
हं. हां.
आता आम्हाला आम-
आजोबांचं.
हं.
आता मी तुम्हाला माझ्या पंजोबांचं घर दाखवते, ज्यांनी पंजोबांनी आमचं हे जे सुंदर घर बांधलंय ते मी तुम्हाला दाखवते.
माईक बघा, माईक.
चला दाखवते मी घर. या, हे बघा, इथे अं, झाड आहे, केळीचं झाड आहे, पुन्हा पेरूचं झाड आहे, इथे ही बाकी फुल झाड आहेत आणि हे प्राजक्ताचं झाड आहे.
ते बघ, परिसर दाखव.
इथे हे गणपतीच्या वेळेला आम्हाला इथे खूप जास्त फुलं मिळतात प्राजक्ताची.
आणि घराच्या समोर प्राजक्ताचं झाड हे शुभ असतं, चांगलं असतं.
आणि ही आमची हो,
घरासाठी, वास्तूसाठी ते चांगलं असतं.
आणि ही आहे आमची आता तुळस.
तर हे आहे आमचं मूळ घर, इथे आमचा गणपती असतो. हे घर बघू शकता तुम्ही किती वर्षापूर्वीच आहे, सन एकोणीसशे अठ्ठावन्नचं घर आहे हे आमचं. आणि ही वास्तू आमच्यासाठी खूप खास आहे, कारण इथे आम्ही तुम्ही बघू शकता हे अशी वास्तू तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. आणि आम्ही ती जपली आहे, कारण आम्हाला आम-, सगळ्या घरांपेक्षा तरी हेच घर खूप आवडतं, कारण इथे जी शांतता आणि जे सुख मिळतं ते आणि कुठेच नाहीये. आणि अं, माझ्या पणजीच्या नावाने हे घर आहे आणि ह्यांची ती आजी मनोरमा निवास.
नमस्कार.
ते आता बाकीच्या घराबद्दल माहिती हेच तुम्हाला सांगतील.
हा नमस्कार, अ, मी एक अजय शशिकांत खेडेकर आणि आमच्या आजोबांचं नाव बाळकृष्ण गोपाळ खेडेकर. ॲक्च्युली सगळी जी प्रॉपर्टी दिसते ती सगळी आमच्या आजोबांची आहे. म्हणजे सात पिढी अ, सात पिढीला पुरेल एवढी पिढी होती आणि मी नेमका आठव्या भिकारचोट आठव्या पिढीत आलो, त्याच्यामुळे मला काय मिळालं नाही. ह्या आठव्या पिढीत मी आल्यामुळे आजोबांनी सात पिढीपर्यंतच कमवून ठेवलेलं आणि सा- आठव्या पिढीत मी आल्यामुळे मला त्याच्यातलं काय सगळं संपुष्टात आलं. आणि आता मी तुम्हाला घरातले दाखवतो कसे वाशी आहेत ते.
हे लाईट नाहीये त्यामुळे अ, घर दाखवायचं राहिलंय तुम्हाला.
त्याच्या
मी दाखवते घर तुम्हाला व्यवस्थित, फक्त लाईट यायला पाहिजे कारण आतमध्ये काळोख आहे, तुम्हाला तसं पण काही नीट दिसणार नाहीये. तो
इथे आमचं आता हे चाललंय, रिपेअरिंग चाललंय. म्हणजे इथे काय कांडे चोर येत आहे किंवा काय दुसरं काय येत आहे हे काय समजत नाही, त्यामुळे घरात अ, घाण करून ठेवतो.
हा, त्यामुळे इकडे माकड आपली आमच्या आम्ही त्यांची आई.
हा. हा.
हो या कौलं द्या.
ऐसे हा.
लीप टाको.
हम्म.
हा, हा. इकडे आमचे बा माकड आपली आपली आई घराला येतो आणि आम्ही
हम्म.
या नको, कौलं दे.
मग
छोटी दे, तू तुटलेली तुटलेली
अरे ते हातोडं थंय जाऊ माका मारूचा.
हा?
तुटलेली दे, तुटलेली.
त्यामुळे आम्हाला माळ शोधणे हे फार महत्वाचं आहे.
बघा हात घालू नको डायरेक्ट.
कारण काय
त्याच्यामुळे आता आम्ही काय केलंय, कणकवलीहून एक तज्ञ माणूस बोलवलेला आहे आणि हा कणकवलीवरून तो ऍक्च्युली ते पोद्दार अकॅडमी स्कूल आहे तिथे बाजूला हे एकदम हुशार माणूस आहे तो ते आणि त्याच्यासाठी त्याचे अपॉइंटमेंट घेऊन आता घेऊन आता त्याला बोलवलेलं आहे.
हा कणकवली हा. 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 हम्म. आत्ताच घेऊन आलोय आणि त्याची काल पा आणि त्यांना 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 टाइम भेटत नसतो, कारण त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते अगोदर आदल्या दिवशी.
हा, त्यामुळे आता तो माकडाची पूर्ण अपूर्ण आय बहीण करून टाकणार. हा,
जशी डॉक्टरची घ्यावी लागते तशी त्यांची सुद्धा अपॉइंटमेंट घ्यावी लागते.
आदेश तशी घ्यावं लागते. हा, आणि त्यामुळे आता ते माकडाचं मला वाटतं पूर्णच करूनच टाकणार.
हो, मेन म्हणजे काय माहिती, येऊ चान्स म्हणजे आपण पाईप दिलो ना, सरळ पाईपान चढत आत घुसलो.
हा. हो, त्याच हो, ते सुद्धा असू शकतं कारण त्याला.
ऐकताय ते काही ना नाव
नाही, ते काय तशी चढतो उडी मारतो जायचं ह्याच्या ह्याच्यावर ह्याच्यावर उडी मारल्यानंतर ह्याच्यावर ह्याच्यावर उडी मारल्या की विषय संपलो.
ते खयचे जातात, पण ह्या कसा डायरेक्टच पाईप गावला ना इथं.
तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की असं तुम्हाला कुठला प्राणी वाटतोय की आतमध्ये जो घरामध्ये अं, हे येऊ शकतो असा?
मला वाटतं की तो अं, अं, माकडच असावं.
अच्छा.
माकड किंवा तुम्ही म्हणताय तो कांडीचोर काय कोणतो असू शकतो, कारण इथे गॅप आहे आणि एवढी एवढी जागा आहे, त्याच्यामुळे तो तिथून आतमध्ये जाऊ शकतो.
हां हां तसं असू शकतं. हां हां अच्छा.
मग आता पण आता एक त्याला इलाज काय केलाय की आपण आता अशी कौलं लावून ठेवलं.
हां हम्म.
आता याच्यामध्ये निष्पन्न काय होणार आहे, समजा जर त्याची जागा हीच असेल जायची आतमध्ये, तर एकतर ती कौलं तरी पडलेली असणार, म्हणजे आपण समजायचं की हीच जागा आहे.
हां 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 बरं,
त्याच्यानंतर मग आपण जाळी बघून एकदम प्रॉपर फायनल करू शकतो.
प्रॉपर फायनल करू शकतो, बरोबर. आणि आज अ, परत अ, पावसाने हजेरी लावलेली आहे, थोडी थोडी पाऊस पडत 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 आहे.
हो, न्यूज रिपीटिंग.
हां, त्यामुळे <laughs> थोडा पाऊस पुन्हा चालू
<laughs>
पण तुम्ही काल
केलेला आहे.
अमोल,
गैरहजर होता हजेरी असताना, पाऊस असताना.
हां <laughs>
<laughs> पाऊस येण्याच्या आधी पटापट कामं करा.
हम्म.
चला, आता इथलं काम झालेलं आहे आपलं.
इथलं काम झालेलं आहे आणि आता पुढचं पु-
आता पुढचं काम म्हणजे काय करायचं आपल्याला,
पुढे पुढचं आता काम नाही, लाईट नाही अजून आली.
लाईट आली का?
स्वतः आजूबाजूचा परिसर दाखव त्यांना.
हम्म. आता थांबा. हे इथे अ, हे छोटे नारळ लावलेले आहेत. पहिले लहानच होते, एकदम लहान होते. त्याच्यानंतर हे हळूहळू वाढतात जरा, म्हणजे एक प- चार पाच वर्षांनी ते हळूहळू मोठे होणार. जसे आणखी मग हळूहळू जसं जसं त्यांना खत द्याल किंवा पाणी द्याल तसं ते हळूहळू वाढत जातं. पहिला हा बघा, पहिला एवढा एकदम छोटा असतो नारळ, म्हणजे एवढा एवढा नारळाचं मू- मूळ असतं त्याचं. आणि त्याच्यानंतर ते एक जवळजवळ एक दोन वर्षांनी अं, त्याची कंडिशन अशी होते, म्हणजे जवळपास ते एवढे एवढे मोठे होतात. आणि ह्यांना कसं माडांना जास्ती पाणी द्यावं लागतं, जेवढं पाणी द्याल तेवढे ते अं, लवकर ताबडतोब मोठे होतात. आणि सुरुवातीला असं झाड लावावं लागतं छोटं छोटं झाड झाल्यानंतर हे जवळजवळ असं होतं आणि त्याच्यानंतर फायनलला जे तीन नंबरचं झाड आहे ते तेवढं दोन वर्षांनी होतं. आणि ही आमची पहिली अं, विहीर आहे, जुनी विहीर पहिली. ही बघा, जरा पाणी याचं थोडंसं तोरट पाणी आहे पण.
आणि इथे आता सगळं पाण्यामध्ये अं, कमळाची झाडं आली आहेत.
हम्म. अं, हा हम्म.
कमळच सांगितलेलं त्यांनी. आम्ही एकच झाड टाकलेलं आहे याच्यामध्ये, पण ते एका झाडाची केवढी झाडं झाली आहेत बघा.
ते एकच झाड टाकले, तेवढी झालं आणि ते हा, पाणी दिसत नाही आणि पाणी शुद्ध होतं जरा.
आता पाणीच दिसत नाही आणि सगळी झाडं.
हं.
आणि अं, ज्यांच्याकडून आम्ही घेतलेलं आहे एक झाड, तर त्यांनी सांगितलेलं आम्हाला की हे विहिरीत टाका म्हणजे पाणी स्वच्छ होतं.
हम्म. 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 तर तुम्ही बघू शकता, थोडं एवढं क्लिअर दिसत नाहीये पाणी, म्हणजे पा- पाणी स्वच्छ होतं.
क्लिअर दिसत नाही पण पाणी तरी स्वच्छ झालंय, कारण आमच्या इथून पाठीच बघितलात ना तर अं, समुद्र आहे.
तर आणि तर हे समुद्र आहे आणि मेन म्हणजे कसं, हेच पाणी आम्ही अं, अं, हे करायला नारळाच्या शिपायला वापरतो.
हा,
हां, हेच पाण्याचा आम्ही वापर करतो. अशी छोटे झाड आहे. परत हे अं, सि सिंगापूर आहे, माड बोलतात त्याला. याला नारळ धरलेला आहे बघा, छोटा नारळ.
बघू शकता तुम्ही.
हे केवढं छोटं झाड आहे पण ह्याला नारळ धरलाय.
पण ह्याला नारळ धरलेलं आहे बघा. नारळ म्हणजे शेळी बोलतात त्यांना, ते शेळीच असतात, फक्त नारळ नाही, फक्त शेळी तुम्ही काढू शकता.
हा हम्म.
असं छोटे छोटे जवळजवळ आता दोन तीन झालेले आहे.
हे आहे आमचं आंब्याचं झाड.
हे प हे प- आंब्याचं झाड आहे, हे जुनं पहिल्यापासूनच आहे.
हा कलम आहे.
हे जवळजवळ दोन वर्षांनी किंवा एक वर्षाने दोन वर्ष गॅप देऊन असं हे <clears throat> हे होतं, आंबे यायला लागतात. पण आंबे एवढे गोड असतात ते म्हणजे जवळजवळ साखरेसारखे एकदम गोड असतात.
<laughs> इथे भरपूर मारा माडाची झाड आहेत. आणि हे आहे आमच्या माझ्या पंजोबानी लावलेलं चिकूचं झाड, ज्याला चिकू धरले आहेत.
हं. चिकूचं झाड. आणि चिकू म्हणजे जवळजवळ सफरचंद एवढे चिकू असतात आणि एक चिकू खाल्ल्यावर तुम्ही दहा चिकू खाऊ शकता, असे चिकू असतात ते.
हा, ह्या चिकू
कारण त्यांचं
आणि चिकूची साईज पण खूप मोठी असते.
साईज मोठी असते चिकूची, त्यामुळे तुम्ही बघू शकता इथे.
आता इथे लागले आहेत चिकू, मी तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे चिकू लागले आहेत हे.
आता छोटे आहेत ते, जवळजवळ लागलेले असतात.
आता साईज छोटी आहे त्यांची, हे बघा.
त्यांची साईज मोठी एकदम, नंतर मग हळूहळू मोठी होणार.
पण हे झाड भरपूर धरलंय, हे बघा.
हे बघा. हम्म.
तुम्ही बघू शकता किती लागले आहेत इथे सगळे चिकू, हे बघा.
हे बघा, हे बघा. हम्म.
आणि हा बघा इथे आलाय शुभम शाळी घेऊन,
हम्म.
आता जस्ट आपण शाळा काढलेला आहे त्या नारळांचं आणि आता आम्ही त्याचं पाणी काढून पिणार आहोत.
हम्म.
कारण आम्ही पाण्याची बॉटल आणायला विसरलोय खालच्या करून.
त्यामुळे आम्हाला पाण्याची इथे गरज पडत नाही शक्यतो, आम्ही शे शेळीच खा हे करतो.
आणि इथे येताना आम्ही कधी पाण्याची बॉटल कॅमेरावरच हटवलंय.
हम्म. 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 हां.
आणि इथे येताना आम्हाला कधी पाण्याची बॉटल आणायलाच लागत नाही, कारण इथे माड इतके आहेत की त्याची आम्ही शाळी वगैरे काढतो आणि तेच पाणी पितो.
हम्म.
आता पण येताना मला सगळ्यांनी आठवण केलेली की पाण्याची एक बॉटल घेऊन चल, पण मी काय ऍज युजल विसरले. आणि आता आम्ही शाळं काढलेलं आहे शुभमने आणि त्याचा पियायचं, तेच पाणी पियायचं. चला दाखवतो तुम्हाला.
चला या लिओ या. हा बघा आता लिओ आपल्या लिओला जा लिओला सुद्धा जरा इथे मजा वाटते आणि एक त्याला एक जरा प्रसन्न वातावरण होतं त्याचं.
लाईट नाहीये त्यामुळे घर दाखवायचं राहिलंय तुम्हाला, मी दाखवतोपर्यंत आपण शुभम काय करतोय बघूया. शुभमने ते जे शाळं काढलंय ते आता तो फोडतोय आणि आपण बघूया, दाखवते मी तुम्हाला.
भांडा
इकडे आमच्या माई आहेत जे आम्हाला बघतायत, जे पळाले तिकडे बघून आम्हाला.
हम्म.
Shubhu भांडा घेऊन ये.
तुला फक्त तोंडावर उडाला,
अरे फोडलंस तू? अरे वा.
तोंडावर उडाला.
आणि हे लिओ आणि रॉकी खेळतात आहे, हे बघायचं तुम्हाला.
<laughs> हे बघा यांचं काय चाललंय. रॉकी बघा केवढूसा दिसतोय तो लिओ
हं.
का भांडण भांडण काय तरी
समोर. हे बघा,
हा.
हा आहे रॉकी आणि हा आहे लिओ, केवढेसे दिसतायत बघा. हा बघा माझी चप्पल, चप्पल पळवतोय बघा नवीन. त्या चप्पलची एवढी त्याची साईज आहे आणि तो माझी चप्पल घेऊन चाललाय. रॉकी काय करतोयस तू? लिओ सांग त्याला असं नाही करायचं, चप्पल नाही घ्यायची.
वाईड मध्ये गेलो.
हा बघा लिओ कसा बसला.
हा
ए चप्पल नाही चावायची रॉकी,
काय खाली
रॉकी.
काय कशातली?
<laughs> यांची मजा मस्ती चालली आहे इकडे. लिओचं कसं असतं आमच्या की त्याला तिकडे बिल्डिंग मध्ये कणकवलीला अजिबातच काही घराच्या बाहेर पडायला मिळत नाही. जास्तीत जास्त तो गार्डन मध्ये जातो. हे बघा यांचं बघा काय झालंय. हा एवढूच आहे पण
हम्म.
गो पाणी इकडे ये.
तरी त्याच्या पाठी पाठी जातोय. आता आपण बघूया हे काय करतायत.
थांब लिओ.
लिओ पाठी राहा.
लिओ थांब.
मला म्हणतात सुख.
पिवळा बटन कसलं आहे ते?
आवाज
अच्छा, होय.
होय. एवढं पाणी आहे,
हम्म.
एवढं पाणी नाही का? वा एक नंबर.
हम्म.
आणि ह्या नवीन माडाचा आम्ही शाळा काढलेला आहे आणि तो आहे त्या नवीन माडाचा हा पहिला शाळा आहे आणि त्याला आम्ही काढून आता पिणार आहोत. वा हा खरं मस्त पाणी बघ केवढे निघाला.
ह्याच्यामध्ये अ,
एवढं पाणी झालं
होय तो
ह्याच्यामध्ये पाणी असतं फक्त.
हे बघा
ब-
नाही तर काय नाही, पाणी नसणार काय माती असणार त्याच्यात.
पाणी बघू शकता.
नाही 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 नाही, तसं नाही,
इकडे इकडे बघ, इकडे दाखव
अरे
म्हणजे ह्याच्यात
पाणी बघा केवढं निघालाय ते.
गाववाल्यांना सगळ्यांना माहिती आहे नारळाच्या आतमध्ये पाणीच असतं.
आम्ही पिऊन बघतोय.
खोबरं ह्याच्यामध्ये नसते एवढं.
हा असं सांगा, खोबरं नसतं सांगा.
वाचा.
इथे पा पाणी पिण्यासाठी कसं चाललंय बघा ना.
हा एक नंबर, एकदम refreshing energy, full of energy.
हे सुख तुम्हाला फक्त कोकणातच मिळू शकतं.
कशाला मुंबईला सर मिळतं सत्तर रुपये नारळ घेतला तर मिळू शकतो.
मुंबईला पण सत्तरला विकत घ्यायला पाहिजेत ना मुंबईला जाऊन.
मग इथे सुद्धा विकतच घ्यावं लागतात.
इथे आम्हाला विकत नाही घ्यावे लागत, इथे आम्हाला स्वतःच्या झाडाचे काढायचे आणि लगेच पियायचं पाणी.
असं नको म्हणू तुम्ही, आम- तुमच्या आजोबांनी पूर्वजांनी बांधून लावले होते म्हणून तुम्हाला नारळ दिसतात आहे.
हो, पूर्वजांचीच पुण्याई आहे.
मग असं म्हणा ना तुम्ही.
आता मी पाणी परत पिते.
सगळं पिऊन टाक.
एक गोट बघूया का?
हे हवं झाड चांगला बघ
हम्म हम्म होय.
हा
कणकवलीचा
हो,
हम्म.
हायवेवरचा
काढून काढलेलं आहे आपण.
हे ते कणकवलीवरून
दे एक गोट बघूया.
हम्म.
व्हिडिओ घे.
हम्म.
थांबा, इधर आहे त्यांचं.
हे झाड दिसत आहे, हे कणकवलीच्या हायवेला लावलेली होती आणि हा भाऊ माझा आहे, त्यांनी ती तिकडे रस्त्यावरती चोरून आणलेली आहे झाडं.
लाईट.
हा बघा तो. आणि हे हे कशासाठी तुम्हाला सांगतोय, हे मोदींकडे जायला पाहिजे ही गोष्ट, त्यासाठी बोलतोय.
<laughs> मला एक गोट दे ना.
ये
आता काळा काळा काय लागला
नाही ना, उतरा नाही हा.
ये इकडे माती खाल्लीस तर बघ तुला करतो मग कसं.
बघ, तुझ्या आता माठ ह्याला होतं अशा ठिकाणी लावायचं, उजेड पडला पाहिजे असं पाहिजे त्याला.
या काय
बरं.
हवंय
हो,
पिऊन टाक.
याच्यात बघूया.
मीठ थांब.
तुझं झालं ना शुभम, की तिचा जरा बघा जरा होत असत तर फिरवून जरा काय सिग्नल.
आता याच्यात शाळेत मलाई आहे काय बघूया.
थोडी थोडी आहे.
थोडी थोडी आहे.
हो, नाईस.
दाखव. हे बघा,
हे पाहिजे.
अशी पातळच मलाई मस्त वाटते.
हम्म. आहे आहे.
आता कडून
ते नाही काढ ना.
आता पण हे आवळ्याचं झाड लावणार आहोत. चला लावूया. हो,
नको,
काय मस्त होईल ना? ना मग?
हम्म.
होय, बरं होत ना?
आकडे येऊच नाही ना, इकडे लावूया मध्ये लावूया.
ना, आ- आ- होय? ते माडाच्या ह्याच्यामध्ये.
पण इथे इथे उजेड येईल माझ्या मते चांगला.
त्याला ना चांगलं हे होईपर्यंत.
हम्म.
वाटेत दिसतं ना ते.
हो ना. होय. हा, ते दिसतंय.
हे आता आवळ्याचं झाड आणलंय, ते आता लावतोय आम्ही. पाऊस येण्याची शक्यता आहे कारण ढग आलेत.
यायचं तर येईल ना, जगमारून येईल तो.
काम लिओ.
लिओला कामात खूप इंटरेस्ट आहे.
कामच नाही त्याला, काम बिघडणं जास्त.
पाऊस आलेला आहे अशा पद्धतीने. शोम थांब जरा वेळ, पाऊस आला. थांब, काम थांबव. हम्म.
आता हे खोरं देऊ तुम्हाला.
खोरा बघण्यासारखे एकोणीसशे
आणि हे बघा, हे ना एकोणीसशे सेहेचाळीसच खोरं आहे.
म्हणजे आम्ही आठवण म्हणून ठेवलेली आहे, कारण ते काही खोरं काम करत नाही आहे.
हे आठवण म्हणून आम्ही खोरं ठेवलेलं आहे. काम करत नाही, आमच्या हातानेच आम्हाला काम करावं लागतं.
लिओ इकडे लिओ ये.
तेव्हा तुम्ही सरळ परत एकदा बघू शकता हे खोऱ्याची काय कंडिशन झालेली आहे ती.
<laughs>
पण जाऊन द्या, आपलं जुनं आहे, एक आठवणी आठवणी आहेत.
जुन्या आणि आणि ह्या या खोऱ्याच्या
झाड लावून झालेलं आहे आणि आता बघूया लवकर आपल्याला झाडाचे आवळे खायला भेटतील.
सहा महिने आवळे आणि सहा महिने पेरू.
सहा महिने आवळे, सहा महिने आवळे आणि सहा महिन्यानंतर म्हटल्याप्रमाणे पेरू पण येणार.
आणि या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे, हा या झाडाचं असं वैशिष्ट्य आहे, हे कली हे कलियुगातलं झाड आहे.
ह्या काय लागलं मग बघूया.
व्हिडिओ दे. ऍक्च्युली हे झाड कलियुगातलं आहे आणि ह्या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर याला पेरू धरतात, जानेवारी, फेब्रुवारी, एप्रिल आवळे धरतात आणि नंतर काही नाही झालं तरी मग आपल्याला आपल्या आवळ्याचं लोणचं.
आवळे आंबट आहे जरा
हम्म
लिओ पावसाचा आनंद घेतोय इकडे, मस्त बसलाय.
याच्यामुळे नाही ना अक्षता,
लिओ लोळा नको बाबा.
त्यामुळे
वरच्या टोकात बांध जरा शेंड्यात
लाईटीचं काय केलं नाही काय, कालपासून नाही लाईट,
इकडे खूप वारा असतो त्याच्यामुळे अं, ते झाडाला थोडा आधार देतोय,
कालपासून लाईट नाही.
जुगाड जुगाड.
वाऱ्यापासून त्याचं संरक्षण होण्यासाठी.
जरा ठोका जरा जरा पाण्यात वा वाकात.
आणि ही बैठक केलेली आहे ही अं, म्हणजे असं घरातले वगैरे सगळे एकत्र बसायला पाहिजेत अंगणात वगैरे, मग तेव्हा काय खुर्च्या वगैरे एवढा काय प्रकार नव्हता, त्यामुळे असं बसण्यासाठी वगैरे इथे मस्त केलेलं आहे. इथे बसू शकता, इथे लहान मुलं वगैरे बसू शकतात. आणि अं, हे तुम्ही बघू शकता, हे किती मस्त लाकडामध्ये कोरून बिरून व्यवस्थित बनवलेलं आहे. या मी तुम्हाला आतून घर दाखवते मस्त. हे आहे आता आपलं एंट्री केल्यावर इथे आपण आलोय आणि आता इथून पुढे घर आपल्याला आपले काका दाखवतील.
हा, हे बघा, ह्याला पोटमाळा म्हणतात. हा म्हणजे ह्या पोटमाळ्यावरती आमच्या आ- आत्या, काका, काकी सगळे ह्या पोटमाळ्यावर असायचे, झोपणं असायचं, सगळं असायचं. आणि आता
थांब दाखवा पोट माळावं चला.
दाखवा चला.
हा या पोटमाळा तुम्हाला कसा आहे तो दाखवतो.
लाईट चालू केली.
हा, लाईट नाही, लाईट काढली आहे मुलं.
नाही लावली लावली.
नाही नाही हो, चालू केली आहे का?
नाही चालू केली आहे.
बरं, या इकडे या. हे बघा, म्हणजे पूर्वज पूर्वजांची वास्तू कशी असते त्याचे एक सुंदर उदाहरण तुम्हाला ते दाखवत आहे बघा.
हे गेट दाखव, हे गेट.
हे आता हे गेट बघा, हा माळा आहे. सुंदर वास्तूचं उदाहरण घ्यायचं असेल तर ही वास्तू एकदमच सुंदर वास्तू आहे. हे बघा,
खिडकी सांगा हवा येत सगळी.
हा हे बघा, ही खिडकी आहे इकडे. या खिडकीतून सुंदर हवेची झुळूक येते. हे बघा, आणि प्रसन्न इथे पंख्याची सुद्धा गरज नाही.
आता खाली जाऊया.
हे किती वर्षापूर्वीचं घर आहे ते सांग ना कल्पेश.
हा, हे आता घर आता एकोणीसशे छप्पन साली बांधलेलं घर आहे.
अठ्ठावन्न साली.
छप्पनला, अठ्ठावन्नला उद्घाटन झालं.
अट हा व्यवस्थित घेतो शॉर्ट.
एकोणीसशे छप्पनला हे घर, ही वास्तू बांधलेली आहे आणि एकशे एकोणीसशे अठ्ठावन्नला त्याचं वास्तू वास्तू हे शांती झाली.
इथून दाखव हे लाकडी.
आता हे बघा, हे, हे
हे बघा इथून सगळं हे लाकडी पायऱ्या वगैरे केलेले आहेत.
पूर्वीच्या कारागिरांची वास्तूची व-, र-, र-, रचना बघा कशी आहे, केलेली आहे ती. दरवाजा, खिडक्या कशी मांडणी आहे त्याची बघा.
आणि इथे आहेत आपले हे स्वामी समर्थ.
हे बघा, हे आम हे बघा, हे आमचे स्वामी आजोबा तिकडे आहे, फोटो लावलेला आहे आजोबांचा. आणि हे दत्तगुरूंचा फोटो आहे इकडे. इथे आमचा गणपती असतो. आणि उद्या परवा नागपंचमी असल्यामुळे आजच आम्ही नागच आणला, आजच आणून ठेवलेला आहे नागपंचमीचा. आणि ही आमची आजोबांची शयनगृह गृह, इथे आजोबा आमचे झोपायचे.
दरवाजांची हाईट एवढी छोटी का?
हा, कारण कसं पूर्वी घरात येताना वाकूनच यावं लाग, नतमस्तक होऊन असं यावं लागं, म्हणून ती घराची रचना अशी असायची. माणसाने नेहमी किती जरी मोठा असला, उंच झाला तरी त्याने घरात येताना नतमस्तक होऊन यावं असं असतं. हा एकोणीसशे बहात्तर साली शा बहात्तरचा पंखा आहे, त्यामुळे अजून त्या पंख्याने आहे तसा चालतो, चालत आहे तो.
आणि हे दाखवा
हे आता हे बघा, हा आमचा देवारा, हा आमचा देवारा आहे आणि आमची कुलदैवत आहे भैरी भवानी माते आहे, त्यामुळे हा तिचा फोटो आहे बघा.
देवाऱ्याची रचना पहिली भवानीचा फोटो
आणि आता तुम्हाला मी आमचं किचन, हे आमचं किचन आहे, हे बघा, हे स्वयंपाकघर आहे आमचं.
स्वयंपाकघर.
आणि हे आता ही आता जस्ट आता हे नवीन केलं, पूर्वी असं नव्हतं. इथे चूल होती आमची <clears throat> जुन्या काळी, इथे आम-, आमची चूल असायची, त्यामुळे आजी आमची सगळं जेवण बिवण इकडे चुलीवरच व्हायचं. हे फक्त आम्ही आता ही अशी रचना करून घेतलेली आहे, बाकी सगळं आमचं जेवण चुलीवरच असायचं.
याच्या वरचं सांगा आता काय झालं.
हा, हे बघा, हे चुलीमुळे आता हे काळं संपूर्ण झालंय, त्याचं कारण काय तर हे चुली आजी आजी आमचं जेवण बिवण सगळं चुलीवर असल्यामुळे सगळं असा प्रकार झालेला आहे. हा बघा, संपूर्ण वरती प्रकार बघा,
थांबा, लाईट लावून दे, थांबा.
लाईट लावा.
काय ते म्हणायचं याला,
पडवी.
ही बघा इथे बघा, ही पडवी आमची, इथे पडवी.
वा वास वासरं बिसरं असायची, वासरं बिसरं.
आणि जुन्या काळी आमच्या इकडे सगळं वा-, इथे गाय, आमची हरणी गाय म्हणून एक होती गाय, मग आमची एक बैल होता, सगळे इथे या गो-, याला गोठा म्हणतात, त्या गोठ्यात सगळे असे असायचे. हे बघा, आता जस्ट लाईट गेली आहे आणि त्याचा लाईटीचा खेळ चालूच असतो, येणं जाणं असं चालूच असतं, त्याच्यामुळे हे बघा, हे आता सगळं आम्ही वा-, वास्तूमध्ये हे नवीन केलेलं आहे सगळं. पूर्वी इथे काहीच नव्हतं. हे सगळं इथे इकडेच खोली अशी जेवणाचीच खोली असायची, त्यामुळे इथे खोली अशी का-, थोडी काळी पडली आहे. हे बघा, हे बघा, इथे सुद्धा आमची चूल असायची, जेवणच जेवणासाठी चूल असायची,
आता आम्ही तिथे पाणी वगैरे साठवतो.
फक्त पाणी बिणी ठेवतो. या वास्तूचा एक विशेष आहे की तुम्ही या उन्हाळ्यात या किंवा पावसाळ्यात या, जसं पावसाळ्यात तुम्हाला थंडावा आहे तसं मे महिन्याच्या मे महिन्याला सुद्धा तुम्हाला एकदम थंडावा मिळतो. त्याच्यामुळे या, या वास्तूमध्ये जी मजा आहे ती अनुभवायला कुठे मिळणार नाही. म्हणून कोकणात या, कोकण का असतं, हां, कोकणा काय आहे हे कोकणात आल्यावरच कळतं आणि सुख काय मिळत असतं ते कोकणातच कळतं.
कोकणात आल्यावरच कळत. त्यामुळे
आपली जुनी घरं जपा ना, गाव तुम्ही मुंबईला जा पण आपली जुनी घरं जपा.
मुंबईला जा पण आपल्या गावाला विसरू नका.
आणि तुम्ही मुंबईला जाता, पैसे खूप कमवा, कमवून आले ते कमवलेले पैसे ह्या जे, जे वास्तू तुमची जुनी असते त्या वास्तूमध्ये तुम्ही काहीतरी आणि चांगलं करा. माझं एक म्हणणं आहे की सर्व मुंबईत राहणाऱ्या गा-, गावातून कोकणात जा, कोकणातून गा-, मुंबईला जाणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे मुंबईत जाता पण जी आपलं मूळ आहे त्या मुळाला विसरू नका, कारण तेच मूळ तुम्हाला पुढे तुमची भरभराट करणारे असतं. त्याच्यामुळे पुढे हे माझा एक, अ, अ, कोकणवासियांना एक संदेश आहे.
तर असं काहीसं आमचं जुनं घर आहे हे. आता काही दिवसांनी तुम्हाला आम्ही पुढचे ब्लॉग तुम्हाला येतील, त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवू की इथे आमचा गणपती आलेला असेल. आणि अं, काहीसेच दिवस राहिले आहेत, साधारण पंचवीस तीस दिवस राहिलेत आता आपल्या गणपतीला. आणि अं, आम्ही आता बघू आता सजावट काय करायची काय नाही ह्याच्यासाठी पण डिस्कशन चालू आहे आमचं. गेल्या वेळी आम्ही डेकोरेशन केलेलं होतं ते धबधब्याचं होतं. यावेळी काय थीम करायची आहे, काय करायचंय ते आता ठरवणार आहोत, आता बघूया. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आमचं घर कसं वाटलंय, अं, आम्ही आमची जुनी वास्तू कशी जपली आहे. तुम्ही तुमच्या वास्तूबद्दल सांगा की तुमची वास्तू कशी आहे, काय आहे. तुमच्या जुन्या जुन्या वास्तू जपा, आम्ही जशी जपली आहे तशी तुमच्याही जुन्या वास्तू जपा. आणि मुंबईत राहिलं, जसं काकाने तुम्हाला सल्ला दिलाय की मुंबईत राहून पण तुम्ही काही पैसे वाचवा आणि ते तुमच्या घरांवरती वगैरे त्यांची जपणूक करण्यासाठी वापरा. आणि अं, असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग बघायला मिळतील.
आणि
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
जे
बाय.